रामकृष्ण हरी. प्रथम श्रीकृष्णाला नमन. श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंद कुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. आपण आपल्या कामाला सुरुवात करू. तर हे आज खत घालण्याचं काम चालू आहे. हा प्लॉट अद्रक आणि पेरू ही दोन्हीचा आंतरपीक. आपण पेरूमध्ये आंतरपीक म्हणून अद्रक घेतलेला आहे. तर ह्या आंतरपिकाला पेरूला आणि आल्याला, पेरूला आणि अद्रकला खत घालायचं चालू आहे. तर बघा ही लेबर अशी लावली आपण, चार लेबर लावली. तर ही लेबर बघा अशी डोक्यावर पाटी घेऊन येते आणि बघा ही आपला पेरूचा जो बेड असतो त्या बेडच्या व अद्रकच्या दोन्हीच्या अलीकडच्या साईड करून अशी पाटी टाकते मित्रांनो. हो बघा कसा खत पडला बघा. हो का हो का असा ह्या बेडला चिटकून खत टाकायचा आहे. तर आप आता हे पाना पान बघा, पानं ती बघा कशी झाली ती फ्रेश पान आहे ती. काल का परवा बाग फवारून घेतली आपण, तर त्यात फ्रेश पान आहे ती. तर बघा ही आपली लेबर पाटी आणाय गेली या खताची. हो ह्या असा खत ह्या अद्रकच्या व ह्याच्या कडेला आणि ह्याच्या पेरू दाखवतो तुम्हाला आमच्या. हो हे पेरू बघा अगोदर. बघा हे आमच्यातला सुधाकर तळेकर आमचे बंधुराज त्यांचा पेरू आहे हा. तर हे बघा पेरू कसा आहे, फ्रेश पेरू आहे उगं काय सुद्धा त्याच्यात थ्रिप्स डाग फीक काय नाही. तर बघा ह्या असा फ्रेश पेरू आहे, ह्याच्यावर मच्छर नाही, डाग नाही, काय नाही. ही वरनं टिपकं पडलेलं आहे तर ही पेरू जुना असल्यामुळे ह्याच्यावर ते अगोदर फॉर्म लावायला उशीर झाल्यामुळे ती टिपकं पडलेलं आहेत. बघा ह्या अशी पाटी अशी पाटी त्या बेडच्या कडं निवताय चालू आहे बघा मित्रांनो, ह्या पेरूच्या बागेला. तर आता ही असा प्लॉट आहे बघा. अद्रक आता बसायला लागले आपलं. अद्रक बसल्यानंतर ते प्लॉटचा अद्रक काढून टाकायचं. हो का इथं ह्या कोपऱ्याला खताचा ढिपू लावला आहे आपण. हो हे खताचा डिपो आहे. तर हो ही लेबर इथं एक जण खांदतंय, एक जण भरतंय, एक जण वाहतंय, अशी कंडिशन झाली आहे. तर ही असा खत पेरूच्या आता पेरूच्या बेडला असा खत घालायचा आहे की दोन्ही ह्या दोन्ही साईडनी, ह्या साईडनी आणि ह्या साईडनी दोन्ही साईडनी खत घालायचं आहे. चला आपण बघूया पेरूचा शेणखत कसं घालायचं, तुम्हाला दावतो मी.
तर बघा ही ही आमची लेबर आहे कुरड्याची. तर बघा ही अशी लेबर आता खत घालायला पाठी घेऊन चाललंय बरं ती भैया. आणि आपल्या हो का आता इथनं पुढं ती कळी ती कुठं कुठं तर दिसते या पेरूला.